बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कोल्हापूरमधील मराठी साहित्यातील बौद्धिक संपदा अत्यंत मौल्यवान: जिल्हाधिकारी अमोल येडगे. अभिजात मराठी दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन. कोल्हापूर ही महाराष्ट्रातील एक समृद्ध सांस्कृतिक नगरी असून मराठी साहित्याच्या विश्वात तिचे योगदान अत्यंत मौल्यवान आहे. कोल्हापूरच्या मातीने अनेक ज्येष्ठ लेखक, कवी, कादंबरीकार, नाटककार आणि विज्ञान लेखक घडवले आहेत, ज्यांनी ग्रामीण जीवन, सामाजिक मुद्दे, ऐतिहासिक कथा आणि विज्ञानकथा यावर आधारित साहित्य साकार केले आहे. मराठी साहित्यामध्ये वि. स. खांडेकर, शिवाजी सावंत, विश्वास पाटील, ना. घो. मनोहर, जयंत नारळीकर अशा अनेक मराठी साहित्यिकांनी मराठी भाषेत अत्यंत मौल्यवान योगदान दिले आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले. जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय, जिल्हा मराठी भाषा समिती व न्यू कॉलेज मराठी भाषा विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने अभिजात मराठी दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन न्यू कॉलेज येथे करण्यात आले होते. कार्यक्रमातील प्रमुख वक्ते ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांनी मराठी भाषेला मिळालेला अभिजात दर्जा भाषेच्या समृद्धीसाठी महत्त्वपूर्ण असल्याचे सांगितले. मराठी भाषेचे अभिजातपण टिकवून ठेवण्यासाठी वि. स. खांडेकर, शिवाजी सावंत सारखे लेखक आत्ताच्या काळातही निर्माण व्हावेत, असे त्यांनी सांगितले. मराठी भाषा अधिक समृद्ध आणि विकसित होण्यासाठी सर्व स्तरातून नियोजनबद्ध आराखडा निर्माण व्हावा. कोल्हापुरातील मराठी साहित्यातील बौद्धिक संपदा मोठी असून त्यासाठी विशेष प्रयत्न व्हावेत, तसेच अभिजातपणा पुढे नेण्यासाठी अग्रभागी असावे, अशी आशाही त्यांनी व्यक्त केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर गुंडोपंत पाटील यांनी केले. उद्घाटन रोपाला पाणी देऊन झाले, तर मान्यवरांचे स्वागत डॉक्टर व्ही. एम. पाटील यांनी केले.
आभार डॉक्टर एकनाथ पाटील यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर M. A. Naikodi आणि प्राध्यापक डॉक्टर उमा गायकवाड यांनी केले. या कार्यक्रमाला ज्येष्ठ साहित्यिक doctor Sunil Kumar Lavate, Prince Shivaji Maratha boarding हाऊसचे chairman doctor K. G. Patil, new कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर V. M. Patil, जिल्हा मराठी भाषा समिती अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर गुंडोपंत पाटील, उपाध्यक्ष डॉक्टर एकनाथ पाटील, जिल्हा ग्रंथालय अधिकारी अपर्णा वाईकर यांच्यासह महाविद्यालयाचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.